स्वागत आहे आपला पुन्हा एकदा Agri Koli King चॅनल तुमचं स्वागत आहे. आणि आपल्या चॅनल नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आपले चॅनल. असेच असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील आपल्या चॅनलवर. तर आम्ही गेलो फिरायला, यो दुसरा पार्ट तुम्ही नक्कीच बघा. तर आता आम्ही पंढरपूरवरशी आलो.
काय आहे ते? बकरी आहे का कुत्रा आहे तो?
पंढरपूरवरशी, अरे तो बैल आहे.
बैल आहे.
पंढरपूर पंढरपूरवरशी आलो ना आम्ही इथं.
झेंडा बघ. आपल्याला आपले
काय आलो ना आपण कणेरी मठ पंढरपूरवरशी.
आपल्या बसला अख्खी कुत्री होईल ती.
तर आता आम्ही
आवडा मोठा झेंडा आहे तो.
तर आता आता आम्ही चाललो कणेरी मठमध्ये आत.
तो बघ.
कणेरी मठचा तुम्ही काही ज्या बघू शकतो
View.
View
View guys, hello guys, मी ते बघ फुटबॉल रखते.
बघू शकता. इथे तिकीट आहे फुल दोनशे रुपये बारा वर्षावरील आणि हा शंभर रुपये पाच वर्षावरील. इकडे अगली तिकीट भरतात ऑनलाईन, ऑनलाईन सुद्धा आपण तिकीट भरू शकतो. व्ह्यू मस्त आहे इकडून जा सगळं काही बघू शकतो तुम्ही. तुम्ही तिकीट बघू शकता, तिकीट असं असतं. काही आता आम्ही आलेलो कणेरी मठमध्ये, पहिलाच कणेरी मठमध्ये गाईज बघू शकता कणेरी मठ. एंजल गाईज आता आम्ही आलेलो इकडं कणेरी मठमध्ये. सगळे आमचे पाठे आहेत मंडळी. गाईज आता मी बघलाच नव्हता. विठू माऊली बघू शकता तुम्ही. ऋषी तपाला बसलेत, सर्व ऋषी आहेत तिकडे. गाईज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनल आता नवीन नवीन असेच ब्लॉग येत राहतील. तिकडे झरा आहे, तर फॉल तुम्ही बघू शकता, धबधबा टाईप आहे ह्यो. तर केलाय आज तुम्ही बघा फक्त काय काय आहे. मी दुसऱ्यांदा आलोय. सो काय तिकडं सर्व विषारी झाडे, विषारी झाडे आहेत. विषारी झाडांना स्पर्श स्पर्श करू नका. सो काही विषारी झाडे आहेत ती सर्व बघला तर असेल तुम्ही सर्व बघू शकता इथं सर्व काय बघला म्हणून तुम्ही काहीच. तू काही मध्ये बालपणीचा मित्र भेटलाय म्हणा.
टॉपी सर्व नॅचरल आहे इकडे. आणि आता आम्ही चाललो museum, way to museum. So guys आता आम्ही म्युझियम मध्ये जाणार आहोत. तुम्ही गाईज वाचा. सो गाईज आता आम्ही चाललेलो आहोत. ड्रॉइंग बघू शकता तुम्ही, वारली चित्रकला करायला मी आलेलो इथं. माझी तुम्हाला ड्रॉइंग माहीत आहे ना? चला मी नेते, चला मला माहीत आहे.
हो, आपल्याला काल पाठ झालता. कोणचं गाव?
काही आपला अक्कलकोट काल पाठ झालेला.
गाव ना.
शहर घे. कोंबडा बिबडा आहे, कोंबडा बघू शकतो मण्यांचा. इकडून सुरुवात आहे. पहिला आपला फोटोग्राफर ब्लॉगर वगैरे सगळा आहे, जुन्यांचा फोटोग्राफर ब्लॉगर आहे ह्यो.
जुन्यांचा ब्लॉगर.
पहिला भवानीवाला आहे इथं.
भवानी माते की जय.
भवानी माते की जोरान बोला रे. काहीच भवानीवाला बघू शकतो, भवानीवाला. हा
दया.
हे गाव आहे, बघू शकता छोटी छोटी घरं आहेत. गाव नाही म्हणजे हो, ते बनवून ठेवलाय. हा हा तुमच्या आज
कॅमेरा थोडा पण आला.
<laughs> आता आम्ही चाललो म्युझियम मध्ये. बघा मराठी
कुठला हे?
काही सर्व एक नंबर आहे. गाईस तुम्ही बघू शकता इकडे सर्व आहे.
ताई
पहिले पहिले ऋषी मुनी कसे बसायचे ते सर्व इकडे आहे.
शाळा
तुम्ही इकडे सर्व एक नंबर आहे.
व्यास मुनी हे कोण आहे?
काहीच म्हणा आले आले आवडलं.
गोष्टी सांगते बघ. हे यो याचा शौर्यचक्राचा शोध लावला.
सो गाईज सो गाईज एकदम खरोखरचे वाटतात.
बघ कसं
गाईज तुम्ही बघू शकता. गाईज बघू इकडे काय आहे, काय नाही वाटत. गाईज खिडकी आहे. गाईज गाईज भरपूर कालो काय इकडे.
नारद मुनी पकवास बघा, सेम टू सेम.
नारद मुनी बघ
गाईज पखवाज बघू शकता,
आणि वीणा
एक सेम टू सेम दिसते.
आणि हे नारद मुनी आमचे
नारद मुनी पाण्यात हात घालून आहे,
परशुराम.
पाणी नाही सोडला. काहीच बघू शकता तुम्ही, सर्व आहेत.
बघ कसे तसे.
सगळ्यांच्या पाय जायचं वाकून वाकून नव्हती.
ताई घे फोटो घे,
घेतले घेतले.
परशुराम नाही
फोटो काढ.
मध्ये त्यांनी सगळे
मधीन मधीन व्हिडिओ आले का लगेच फोटो काढायचा.
हा चला चला मित्रांनो.
तर बरोबर.
तर मित्रांनो आमच्या चॅनलला सबस्क्राईब कराच तुम्ही, असे आता नवीन नवीन ब्लॉग येत राहतील.
शर्मा सामान्य.
कान दिलाय बघ, का चुकलाय ते कान
गाईज, एक नंबर
चुकलाय तर कान दिलाय.
दिलाय बघ, चुकलाय तर कान दिलाय.
बघू शकता गाईज.
बघलंच तरी सॉरी कसे कांदे म्हणून गौरव उल्लेखनीय
लेडीज आहे ती. हा, ती राजाला सल्ला द्यायची.
गाईज
लालजीचे
आईचा घे.
ए टू झेड हे वाटतंय, सेम टू सेम वाटतंय गाईज.
तो कसला पडला यो दाखव.
पक्षी बघू शकता आपण.
मारायचं नाही हो, पाण्याला कसलं एक मारायचा नसतंय सांगता.
काहीतरी चांगलं आहे, बघूया आपण.
त्याची माहिती नाही तिथं आपण कालू.
हे संत रोहिदास.
संत रोहिदास आपण बघू शकता.
ए आई, वाघाचे कपडे ना दिलाय बघ.
पूर्ण घ्यायचं
त्याचे अध्यक्ष भरत मुनी डान्स शिकवताना बघू शकता.
शिक्षण प्रणाली.
आपणच बंद केला म्हणजे
त्यांनी कशातले बाण काढले होते आणि याला जिवंत केला होता. हे बघा राम लक्ष्मण बघ तिकडे वनवासात.
स्टोरी एक आवाजाचा आवाज
एकलव्याची स्टोरी आहे बघ. आवाज बंद. हे बघ, बघ जरा पुढे जायचं त्यांचं बघ बाय, हे बघ श्रीराम
साठ वर्षे वाट बघली ते राम येतीलच येतीलच येतीलच.
सुराचे आद्यजनक सुरपाल. सर्व एकदम सेम टू सेम असे ओरिजिनलच वाटतात,
एवढा बाजलाय तो, पण त्याला औषध करतात.
हे करत होत बघ, बघितलं ते बघ.
म्हणजे ऑपरेशन नाही, ते काय बोलतात ते आपला आता करतात ते मेल्यावर.
काय व्हायचं ऑपरेशन?
असे शिकवतात. सिद्धगिरी कोल्ड ड्रिंक तुम्हाला काय पाहिजे असेल तुम्ही घ्या. तर गाईज, तुम्हाला म्युझियम कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. म्युझियम कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून शंभर टक्के सांगाच तुम्ही. सर्व हे आहे. तर आमची थोडी मंडळी इकडून आलेली आहे. रोज आग्रा विग्रा तोडतान. बैलगाड्या, बैलगाड्या शर्यत प्रेमी बैलगाड्या आहे तिकडे सर्व. गाईज बघू शकता, गाड्या इकडे आहेत. बैल बैल सर्व आहेत. बघू शकता, सेम टू सेम दिसत आहे, एक नंबर. जेवायला बसलीन बघा, शेतावालीन
जेवण इकडे मेंढ पालते, मेंढी राखतात.
शिंगा मारतान दांडकाशी. गाईज बघा, कणेरी मठ एक नंबर आहे. ला गोष्टी आहेत. कुत्रा आहे इकडे. गाईज बघा तुम्ही, बघ सगळी झोपली.
हे वासुदेव आला रे वासुदेव आला. छकडा हे
तेव्हा त्यांनी त्याचा कान दिलाय माकडनी.
माकडवाला जिम करताना बघू शकता.
जा जा फोटो घे पटकन, जा दोघींचा जा बंद करते थोडा.
आहेच बघा शकता विठ्ठल मंदिर.
फोटो तर बनताय.
डुकरा ओरिजिनल वाटतं. सेम ढोलकी यार, सेम ढोलकी. नाग तुतारी काळांची मातींची भांडी.
जा जवळशी दाखव.
त्याला बघ दाखवून कोणी असा
हे आपला कोली
ए आपला खोली मासोला पकडताय.
बघा बघा मित्रांनो, सर्व आहे इकडं. बघशील तेवढा कमी आहे.
ए इकडं
आमचा जितू अण्णा
हे गोट्यान गेलतान पोरा. छत्री रिपेअरिंग वाला. पहिलेच्या छत्र्या होत्या, आता समजलं. यो स्टोव, यो म्हशी ते एक नंबर आहे. कुत्रा ना हे माझं जुनं दोस्त आहे पळ शिवणारा.
अशी तुझ्याकडे
ढोल बघा, ढोल जुने गाल्यांचा काहीतरी चाललाय, त्यांचा गोंधळ आहे.
गेली गेली मध्ये आज जाऊ शकते का?
नाही नाही आत नाही जाणार. इकडे सर्व देव आखाडा आहे
जाऊ शकते. पप्पा पुढे पडायला
त्याला खालून तो व्हिडिओ काढते तर त्याची थोबारा करणे येणं काही नुसता फक्त असा असा करते तो.
बघू शकता. गदा वगैरे आहे. ते इथे या गाढव
आई काय आई आई ये आपलं या लवकर या.
इस्त्रीवाला सायकल.
आई जा लवकर ते बायकांना.
अरे इरी तू
आणशील तू?
केव्हा काय करताना
रे गाईवर पाणी घेऊन चाललाय
अरे वा, यांचे जर फोटो काढू शकतो अजिबात त्याला नाही हाय
बघू शकता मित्रांनो.
त्यांचे तर ए टू झेड
यांच्या जातं तिथे जवळ
नको आता कालू.
नाटक.
बघ बाय काटलू नको बघ
बघू नको.
कटलू नका, कटलू नका.
ताई
बघा बघा ते बघशील तर कमी आहे मित्रांनो. जेवढा बघशील ना तितकं इकडे कणेरी मठ म्हणजे कणेरी मठच आहे.
लावली बघ,
असा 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 हो त्यांना
मग ते नाचा त्या लाकडाला बॅलन्स करू
उंच हे बघ.
हे पण असतान. हा आपण रात्री आलो.
आपण रात्री आलो. नेक्स्ट टाइम कधी आलो तर पैसा कपू. काय हो?
खेल बघ खेल. पोटावर केला ठेवून असा तलवारीचा घाव मारून केला सुटल पोरा पोटावर लागणार नाही.
मावलं हेच खेळ बघा बघतो तुम्ही.
गेलेला लागणार नाही. एवढा बॅलन्स असते त्यांचा. डोंबाऱ्यांचे खेळ. हे बघ डोंबाऱ्याशी
पालखी आली, अगरबत्ती बघू शकता. दारकिशन वालं
बाहेर आता
आई दरवाजे बनवतात त्यांचा रथ रथ ओढतात जगन्नाथचा.
रस रथ वरतात बघा,
जगन्नाथपुरी.
घे पूर्ण घे असा
जगन्नाथचा जगन्नाथचा रथ वर्तन बघा.
रथ ओढतात माणसं. पूर्ण घे, पूर्ण घे. आता बघ कशी शूटिंग होते त्याची.
फोटोग्राफर. सिद्धगिरी उपहार गृह. आम्ही काहीतरी खावाला काय आता हाय बघूया. पियुष
मसाला डोसा घेतलाय, दोन मिसळ घेतल्या.
मिसल पाव. आता मी मिसल खाल्लेलो आहे, तो एक नंबर मिसल, मिसल एक नंबर आहे, एक नंबर मिसल इथं
आईला येऊ दे, आईला येऊ दे. बाहेर कुठून उठून ना
सिद्धगिरी गृह
भजी बघ कधी भरली. चादर चादरी
काहीच बघू शकता.
सतरंजा
कोयत
हे बघ बिल्ले बिल्ला लवार.
घुंगरू वगैरे सर्व आहे.
इथं भेटते बघ चकवा तुला.
हा
चल चल
इकडे या हे पत्राने जाशील तसं.
आलं
ले
काय बोलतो आलं.
हॅलो चला
चला मावळे कलिंगडवाले इकडे कालो काय तबला तबला ढोलकीवाले काय बघू शकता.
तू चढू तर नीट आहे पायऱ्या.
हा
हे बघ बघ
आई ढोरा बघ,
एक नंबर.
हे बघ या उखल ना खालचा बघ पहिले याची हे बघ पाहिलं हे बघ उखल बघ पहिले
तो बघ बाबूला झोपवलाय उखला.
बर
बघ बाई हे बघ छान.
आता आम्ही आलो कणेरी मठामधून. तुम्हाला कसा वाटला कणेरी मठ नक्कीच कमेंट करून सांगा मला. तरी आम्ही थोडा फार सोडलं कारण की आमचे सगळे मेंबर गेलेले आहेत बसमध्ये बसायला आणि फक्त आम्ही चढून पालणी वगैरे आहे तिकडं. कणेरी मठमध्ये आलं आणि.